आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आनंदाची बातमी, आता ह्या कर्मचाऱ्यांना मिळणार घरभाडे भत्ता फरक, शासन परिपत्रक निर्गमित 16 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व घरभाडे भत्ता फरक अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक पाठवले आहे. सदरील परिपत्रकामध्ये खालील बाबीचा उल्लेख करण्यात आला आहे. मित्रांनो, जुलै 2021 पासून महागाई भत्ता 25% झाल्यापासून शासकीय कर्मचारी तसेच अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे घरभाडे भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. माहे ऑक्टोबर 2021 पासून प्रत्येक 27% प्रमाणे वाढ देण्यात आली आहे. मात्र जुलै 2021 ते सप्टेंबर 2021 या कालावधीतील थकबाकी इतर शासकीय कर्मचारी यांना देण्यात आली. मात्र राज्यातील शिक्षकांना शालार्थमध्ये टॅब उपलब्ध न केल्याने ही थकबाकी देण्यात आली नाही. याबाबत तातडीने निर्णय घेऊन HRA arrears थकबाकी अदा करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर ह्या अन्यायाविरुद्ध आंदोलन करण्यात येईल, असे श्री अनिल बोरनारे, संयोग मुंबई व कोकण विभाग यांनी संदर्भीय निवेदनाद्वारे संचालनालयास कळवले आहे. त्यानुसार विभागातील किती शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा माहे जुलै 2021 व ते सप्टेंबर 2021 या कालावधीचा घरभाडे भत्ता फरक प्रदान करणे बाकी आहे, ह्याचा आढावा घेऊन थकीत देयकांना संचालनालयाची प्रशासकीय मान्यता घ्यावी आणि लागणाऱ्या थकीत रकमेची मागणी 11 माही अंदाजपत्रकात करण्यात यावी, अशी सूचना विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आल्या आहेत. सदर थकीत देयकाचा कालावधी हा एक वर्षावरील असल्याने शासन निर्णय 15 जुलै 2017 अन्वये थकीत देयकांना प्रशासकीय मान्यता घेणे बंधनकारक आहे. सर्व विभागाकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर शालार्थमध्ये TA arrears tab उपलब्ध करून देण्याची कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. घरभाडे भत्ता वाढ आणि फरक. आता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%च्या वर गेल्यामुळे पुन्हा एकदा घरभाडे भत्त्यात वाढ झालेली आहे. फेब्रुवारी 2025च्या वेतनामध्ये घरभाडे भत्त्याची वाढ करण्यात आलेली आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांचा जुलै 2024 ते जानेवारी 2025पर्यंत घरभाडे भत्ता फरक बाकी आहे. हा फरक केव्हा भेटतो त्याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की सातव्या वेतन आयोगानुसार 50 लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेले शहर क्षेत्र अशा एक श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 30% दराने HRA मिळणार आहे. 5 लाख ते 50 लाख लोकसंख्या असलेल्या शहरात असेल तर वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 20% दराने HRA मिळणार आहे. 5 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ठिकाणी राहत असलेल्या झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना आता 10% HRA दराने मिळणार आहे.